पुरस्कार जे मला मिळालेला आहे, मी जरी पुरस्कार घेतलेला व्यक्ती असेन, पण मला इथं पोचवण्यामागे बऱ्याच लोकांचे आशीर्वाद आहेत, बऱ्याच लोकांचं सहकार्य आहे, बऱ्याच लोकांचं कारकीर्द आहे. सर्वप्रथम हे सुरू होतं आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये, ज्याला देवाचं स्थान आहे किंवा त्याच्या चरणी देव असतो असं आपण सांगून मोठे झालेलो असतो, आपली आई. सर्वप्रथम मी तिचे आभार मानेन. एक की तिच्यामुळं, तिच्या संस्कारामुळं मी जे काही घडलो ते आज आपल्यासमोर उभा आहे. आज जे काही स्तुतीसुमनं कुणी जरी आमच्याबद्दल काही चांगलं म्हणलं असेल किंवा म्हणत असतील, हे असे आहेत, हे असे का आहेत, याचं सगळं श्रेय आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय आमच्या आई वैशालीताई देशमुख यांना जातं, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना जातं, आदरणीय आमचे दादा, आमचे बाबा त्यांना जातं.